शहापूर येथील ज्वेलर्समधील सेल्समनची हत्या करून फरार झालेल्या तीन गुन्हेगारांपैकी एका गुन्हेगाराला उत्तर प्रदेशातून शहापूर पोलिसांनी केली अटक. दिनांक 21 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास शहापूरमधील संत तुकाराम महाराज चौक, पंडित नाका येथील महालक्ष्मी ज्वेलर्समधील कामगार दिनेश चौधरी यांच्यावर पिस्तूलने गोळी झाडून त्याची हत्या करून पळून जाण्यात यशस्वी झालेल्या तीन दरोडेखोरांपैकी शशांक उर्फ सोनू मिश्रा या एका दरोडेखोराला उत्तर प्रदेशमधील कौशांबी मंजापूर येथून महाराष्ट्र STF पथकाने पकडले असून त्याला अटक केली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र STF टीमने UP STFच्या प्रयागराज युनिटसोबत खबऱ्यांच्या माहितीनुसार सापळा रचून आरोपी शशांक उर्फ सोनू मिश्रा हा काल रात्री एका पिठाच्या चक्कीमध्ये आला असताना त्याच्यावर झडप टाकली व त्याला पकडले. फरार झालेल्या दोन आरोपींचा शहापूर पोलीस शोध घेत आहेत.